नक्कीच मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. इथून दोघांनी एक एक सामना जिंकला. स्पीड अप घ्या प्लीज. यानंतर अजून मॅच कव्हर करायचे आहेत. अंधार लवकर होतो कारण आपल्याला पाहायला मिळतं 5:30 6ला पूर्णपणे काळोख होतो. यासाठी लवकरच खेळा. ती फायनल देखील आपल्याला 3 षटकांचीच खेळवायची आहे. यासाठी तुम्हाला तेवढं फास्ट खेळता येणार ना तेवढं फास्ट खेळा. पहिला ball game on, leg play लक्ष्मणचा. पहिलाच बॉल हवेमध्ये अलॉंग मिड ऑफचा खेळाडू जरूर आला, टिपलाय झेल आणि फलंदाज आज युवराज बोलबाला जरूर आहे, चर्चेत राहिलाय, चर्चेत राहील. पहिलाच बॉल पहिलीच wicket. Batter Nitin, new batter मैदानाच्या आतमध्ये जात असताना नितीनला आपण पाहिलंय. पहिल्याच बॉलवरती फलंदाज बाद झाला. नवीन बॅटर नितीन मैदानाच्या आतमध्ये जातोय. 9 सेकंडला सनी बॉलिंग मार्कवरती लक्ष्मण आहे. इथून चांगलं क्रिकेट खेळणं भरपूर गरजेचं आहे आणि त्याच धावा आपल्याला पाहायला मिळतात. तेच क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये आपण जरूर बघतोय. बॉलर तयार लक्ष्मण. ओ चांगला बॉल आहे, जरूर आपण बघितला, हलक्या हाताने खेळून काढलाय आणि इथून एक सिंगल जरूर मिळेल. डिक्लेअरमध्ये गेला, नक्कीच डिक्लेअरमध्ये बॉल जातो. विशाल वरंड्याचे बंधू नितीन वरंडे पंचांच्या भूमिकेमध्ये, यांनी देखील भरपूर क्रिकेट गाजवलंय मित्रांनो. विशालकडे देखील चांगलं फार क्रिकेट आहे. विशाल देखील एक चांगला खेळाडू टीम पाटण तालुक्यामध्ये देखील खेळत असताना आपण त्याला नेहमी बघत असतो. भरपूर चांगलं क्रिकेट त्या खेळाडूजवळ आहे. लक्ष्मण बॉलिंग मार्कवरती, बॉल तयार. पुन्हा एकदा हलक्या हाताने खेळून काढण्याचा प्रयत्न आहे. दूरवरून माऊली आलेत, आपल्याला जरूर पाहायला मिळालं. एक सिंगल इथे फक्त मिळेल. सिंगल डबल न चालणार नाही आहे. मोठ्या फटक्यांची गरज. चांगलं एक टार्गेट समोरच्या टीमला द्यावं लागेल, कारण आज किल्ले मुरगिरी संघ देखील फॉर्ममध्ये आहे. 2 धावा धाव फलकावरती. 3 बॉलचा खेळ झाला, 3 बॉल अजून बाकी आहेत.
टप्पा पडल्यानंतर हा बॉल जास्त बाहेर राहिला, लाईन बिघडली आहे आणि इथून थोडासा बॉल जास्त बाहेर राहिला. व्हाईट बॉलचा इशारा. 3 धावा धाव फलकावरती. षटक क्रमांक पहिलं. फास्ट खेळा, थोडस ऊन फार आहे हे लक्षात घ्यायचं आहे. तळपत्या उन्हामध्ये आम्ही मगाशीच दरवेळी उल्लेख करत असतो पंचांचा, फार मेहनत घ्यावी लागते. आपण एक मॅच सहजासहजी उभे राहू नाही शकत आणि ते 40+ आहेत. अगदी त्यांच्या वयामध्ये आपल्या वयामध्ये फार फरक आहेत. कंटिन्यू उभे राहतात, चांगली मेहनत. ऑफिशियल पंच अजूनपर्यंत त्यांच्याकडून काही देखील चुका पाहिल्या नाही आहेत. नेहमी चांगलं काम त्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय. हा बॉल उंच गेला हवेमध्ये, लॉंगॉनला क्षेत्ररक्षक रवी टिफलाय जाईल, फलंदाज बाद, विकेट OUT out. फलंदाज माघारी परतावा लागेल. दीक्षित संघाला अजून एक धक्का, लागोपाठचा दुसरा. आता मात्र मिस्टर अनिकेत मैदानाच्या आतमध्ये जातोय. मॅच पूर्णपणे ऑन आहे. हलक्या हाताने फक्त कट केल्या, दिशा दिली आहे. बॉल चालला कार्पेटच्या साईडला, बाउंड्री लाईनच्या दिशेनं. आउटफील्ड फास्ट बॉल जाईपर्यंत धावा किती? पंचांचा इशारा, मिळणार फक्त एक सिंगल आणि धावसंख्या 4 आणि स्कोरबोर्ड. षटक क्रमांक पहिलं इथून संपलं. पहिल्या षटकामध्ये फक्त 4 धावा खर्च केल्या आणि 2 विकेट्स दिल्यात. तर चला प्लीज जास्त वेळ घेऊ नका.
हा बॉल नक्कीच मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. एक सिंगल जरूर मिळेल. बॉलिंग मार्क वरती युवराज, षटक क्रमांक 2, सेकंडला फलंदाज अनिकेत आहे, नॉन सेकंडला नितीन. इथून मैदानाच्या आतमध्ये आपल्याला जरूर पाहायला मिळेल. बॉलिंग मार्क वरती गोलंदाज युवराज अगदी चांगलं क्रिकेट खेळत असताना पाहायला मिळेल. पुढे खेळण्याचा प्रयत्न होता, पुन्हा एकदा बॉल जास्त बाहेर राहिलाय, वाईट. पुन्हा एकदा फलंदाज बाद, त्रिफळा उद्ध्वस्त. यशावेत यशांचा वेत, फलंदाज बाद, विकेट. आज युवराजचा दिवस आहे, आज त्याच्या नावावरती आहे. आज बॅटिंग बॉलिंग अगदी चांगली करतोय. पुन्हा एकदा हलक्या हाताने खेळलाय, क्षेत्ररक्षक आहे, टिफलाय झेल, फलंदाज बाद, विकेट. अजून एक धक्का, जसा आला तसा माघारी परततोय. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये राहुलला जात असताना बघतोय, जर्सी नंबर 7. 5 बॉल किती झालात? 4 बॉलचा खेळ झालाय, 2 टू गो, अजूनही 2 बॉल शिल्लक आहेत. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये राहुल आला. नक्कीच इथून चांगली बॅटिंग करणं भरपूर गरजेचं आहे. ओ मोठा फटका खेळायचा होता, जास्त बाहेर गेला बॉल, वाईटचा इशारा. धावा बॅटने येत नाहीयेत, कुठेतरी युवराज द्यायचं काम करतो. वाईट बॉल आला, पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतं. आणि इथून चांगली गोलंदाजी करणं भरपूर गरजेचं आहे. धावा जर बॅटने येत नसतील ना तर धावा द्यायच्या नाही आहेत, हे लक्षात घ्या.
हा बॉल हलक्या हाताने घेऊन काढलाय, क्षेत्ररक्षक तिथे आपल्याला पाहायला मिळत आहे आणि इथून एक सिंगल जरूर मिळेल. सिंगलला धावसंख्या धावफलकावरती 8 अँड स्कोरबोर्ड 8 धावा.
एक बॉल बाकी आहे.
5 बॉलचा खेळ झाला, 1 टू गो, शेवटचा बॉल शिल्लक. हलक्या हाताने खेळून काढला, आपल्याला जरूर पाहायला मिळेल. इथून एक सिंगल जरूर मिळेल. सिंगल वरती समाधान मानावं लागेल. षटक क्रमांक 2 इथून संपलंय. आता मात्र 6 बॉलचा खेळ शिल्लक आहे. 9 धावा धाव फलकावरती लागल्यात. धावा जास्त नाही आहेत टीम दीक्षीच्या. चला वेळ घेऊ नका प्लीज. पुन्हा एकदा आपल्याला जरूर पाहायला मिळतो इथे क्षेत्ररक्षक आहेत आणि इथून एक सिंगल जरूर मिळेल. 10 धावा धाव फलकावरती. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये तिसरं चालू आहे. 5 बॉलचा काही शिल्लक आणि इथून अगदी आपण बघायला गेलं ना, चांगलं क्रिकेट खेळत असताना नेहमी त्यांना आपण पाहिलं इथून धावा येणं गरजेचं आहे. धावा पूर्णपणे थांबवल्यात. रवीला आता गोलंदाजी चांगली करावी लागेल, कारण मागच्या मॅचमध्ये थोडीशी खराब. ओ चांगला बॉल, टप्पा पडल्यानंतर डोळ्याची पापणी लवते की लवते बॉल निघून चालला. डॉट बॉल. अशी चांगली गोलंदाजी करणं भरपूर गरजेचं आहे. 10 धावा धाव फलकावरती आहेत, तशी चांगली गोलंदाजी. अजूनही 4 बॉलचा खेळ शिल्लक. स्पीडअप या. नेक्स्ट मॅच तुमच्यापर्यंत घेऊन येतोय टीम निनाई देवी स्पोर्ट्स गोकुळ आणि त्यांच्यावर फाईट करणार आहे विठलाई देवी बाहे.
बाय.
दोन्ही टीमचे कॅप्टन लगेच या टॉससाठी यायचं आहे. यानंतरची मॅच एका बाजूला गोकुळ, मागच्या हप्त्यामधला रनर अप संघ आपण बघितलं टीम गोकुळला, तर कॅप्टन लगेच यायचं नितीन दादा आणि टीम बाहेचे कॅप्टन लगेच यायचं, वेळ घेऊ नका. आणि डगआउटच्या उजव्या आणि डाव्या बाजूने जे काय असेल ते मागून पुढून तिकडून काही नाही आहे. जे तू एंट्री करायची आहे ना ते डगआउटच्या उजव्या आणि डाव्या बाजूने, जे लक्षात घ्यायचं. सर्व खेळाडूंना सूचना आहेत. एक सिंगल इथून घेतली आहे, चांगली फिल्डिंग. रवीला चांगली गोलंदाजी करावी लागेल. 11 धावा धाव फलकावरती आहे.
पाठवलाय बाउंड्री लाईनच्या दिशेने. धावा किती आहेत? 6 धावा, 17, एक ठोकलाय. नितीनच्या बॅटमधून आपण षटकार पाहिला. हा बॉल देखील हवेमध्ये आहे. क्षेत्ररक्षक तिथे दूरवरून आले. एक धाव कंप्लीट झाले. माऊली जात आहेत, तिथे मात्र खेळाडू उपस्थित नाहीये. तिथे खाली लावला असता तर विकेट मिळाली असती. आणि फलंदाज डिसिजन काय आहे नितीन दादा? आउट आहे. OUT out, फलंदाज बाद. धावा धाव फलकावरती या दोनच असतील. 19 झाला, 20 धावा बनवायच्यात. 18 बॉल आणि 20 धावांची गरज टीम किलेमुरगिरी संघाला. चला वेळ घेऊ नका प्लीज. टीम किलेमुरगिरी संघ नेक्स्ट मॅच कॅप्टन गोकुळ आणि बाहेरचे कॅप्टन लगेच जायचं आहे. चला फास्ट, 10 धावांची गरज या मॅचमध्ये आपल्याला पाहायला, 20 धावांची गरज या मॅचमध्ये फॅन्टीन करायची आहेत. टीम गोकुळ पूर्ण टीम आहे, कारण मागच्या हप्त्यामध्ये रनरअप त्या संघ आपल्याला जरूर पाहायला मिळाला. चांगलं क्रिकेट त्यांच्या माध्यमातून नेहमी पाहायला मिळतं आणि तो संघ आपल्याला पाहायला मिळेल. गोकुळ कॅप्टन उपस्थित आहेत. टीम बाहेरचे कॅप्टन लगेच या. टॉससाठी वेळ घेऊ नका प्लीज, लगेचच यायचं आहे. टीम बाहेरचे कॅप्टन लगेच या. दोन्ही टीमचे कॅप्टन उपस्थित आहेत. संतोष दुपटे यांच्या हस्ते आपण टॉस नेक्स्ट मॅचचा करणार आहोत.
शुभ्या करतायत ते. शुभ्या आता ना फायनलला जातो आतापासून.
अक्षय वरती, अक्षय वरती, अक्षय खाली लक्ष्मण. ए कॉईन दे की तिकडे, त्या मामा टाकतात. कॉईन दे तिकडे. त्यांना सांगितले नाव आवेवर पुकारलंय. कॉईन दे ना तिथं, दुपट्यांना दे.
चला प्लीज वेळ घेऊ नका जास्त. 20 धावा इथून बडवायच्या या मॅच मध्ये. बॉलिंग मार्कवरती पहिल्या ओव्हरमध्ये ऋषी ज्यांना चांगली गोलंदाजी मागच्या मॅच मध्ये केली. आता पण धावा कमी होत्या, मात्र नितीन एक षटकार ठोकला. धावा कुठेतरी वेगानं वाढल्या. आता 20 करायचे. 20 नेक्स्ट मॅच गोकुळ विपक्ष आहे. हा बॉल टप्पा पडल्यानंतर भरपूर बाहेर राहिलाय. वाईटचा इशारा सांगताय नितीन दादा, वाईट बॉल आहे. श्री गणेश एका धावेने झाला. 19 करायचे आहेत. कॅमेरामॅन
वाईड आहे, एक सिंगल. हा
नक्कीच अजिंक्य आपल्याला पाहायला मिळतं.
पहिला बॉल वाईड.
कुठेतरी या मॅच मध्ये 19 करायचे आहेत. चांगलं क्रिकेट खेळणं भरपूर गरजेचं आहे. धावा येणं गरजेचं आहे. या मॅच मध्ये पुन्हा एकदा बॉल तयार. हलक्या हाताने खेळून काढला. क्षेत्ररक्षक आहे तिथे. एक धाव कंप्लीट झाली असती, एक होईल, दुसरी देखील झाली असती. मात्र कुठेतरी या मॅच मध्ये सिंगल डबलने धावा कंप्लीट करायच्या. जेवढ्या धावा कमी असतात ना तेवढ्या सिंगल डबलने घेणं, टॉस करायचा आहे. टॉस आपण नक्कीच करतोय, टॉस करतोय. स्विंग the coin. Toss कोणाच्या बाजूनी राहणार आहे तर टीम टॉस कोण जिंकलाय लगेच डिसिजन कळवायचा. हा बॉल हवेमध्ये जातोय, प्रयत्न, बॉल पहा पहाने उडलाय आणि त्यानंतर बॉल निघून जातोय. तो मात्र 2 धावेसाठी नितीन पूर्णपणे एफर्ट्स, पूर्णपणे 100% शेवटपर्यंत मॅच. गोकुळ टॉस जिंकला. टॉस जिंकला म्हणजे काहीतरी जादू आहे. टॉस जिंकले तर भीती वाटते. इथून आपल्याला पाहायला मिळत. इथून पुन्हा एकदा गोलंदाज तयार. आता मात्र या मॅच मध्ये आपल्याला पाहायला मिळेल टप्पा पडल्यानंतर हा बॉल पुन्हा एकदा निघून जातोय. डॉट. लक्ष्मणला दिमागदार फलंदाजी करावी लागेल कारण धावा कमी आहेत. तर क्रिकेट काय खेळलं पाहिजे. पुन्हा एकदा फलंदाज बाद, OUT out. फलंदाज बाद झालाय. ही मॅच फिरू शकते कारण मागच्या मॅच मध्ये पूर्णपणे चारी मुंडा चीत केल्या त्या संघानं.
6, अजून 14 करायचे आहेत. बॅटर आला ज्यानं मागच्या मॅच मध्ये सामना फिरवला. बॉल झाले आतापर्यंत 3, 16 बॉल 14. युवराज वरती लक्ष असणार आहे. युवराजला आता थांबणं गरजेचं आहे, कारण 14 करायचे आहेत. मागच्या मॅच मध्ये 6 मध्ये 16 करायचे होते. मॅच फिनिश केली आणि आता तो हिरो होईल का पुन्हा एकदा या मॅच मध्ये? पुन्हा एकदा हा बॉल, खरंच कौतुक करेल ऋषीचं. ऋषीची गोलंदाजी अगदी अचूक टप्प्यावरती आहे. व्हेरिएशन भरपूर चांगलं आहे ऋषीकडे. चांगली गोलंदाजी टीम दीक्षी आणि दुसऱ्या बाजूला फाईट करते किल्लेमोरगिरी. त्यानंतर बाहे आणि हलक्या हाताने घेऊन काढलाय क्षेत्ररक्षक तिथे आहे. फिल्डिंग चांगली झाली. रेडी असता तर कॅच देखील झाला असता. इथून आर्यन तिथे आपल्याला पाहायला मिळालं. धावा धाव फलकावरती 7. अक्षयला चांगली फटकेबाजी करणं गरजेचं आहे. एखादा फटका या ओव्हरमध्ये येणं गरजेचं आहे.
एक एक केला, एक काढली की रे. वाईट नंतर
सिंगल डबलने देखील धावा कंप्लीट होतील या.
आता
एक सिंगल इथून आले. षटक क्रमांक पहिलं संपला. आता 12 बॉल इक्वेशन तुमच्यापर्यंत आम्ही लगेचच पोहोचवतो.
1D
12 ball आणि रन करायचे आहेत 12. 8 धावा झाल्यात. 12 मध्ये 12 करायचे आहेत. 12 बॉल 12ची गरज. नेक्स्ट मॅच गोकुळ विपक्ष बाहे. टॉस झालाय. Team Gokul toss win, elect to first bat. Invite केलं बाहे संघाला फिल्डिंगसाठी. आर्यन बॉलिंग मार्क वरती आहे आणि इथून मागच्या ओव्हरमध्ये चांगलं गोलंदाजी त्याची राहिली आहे आणि इथून आता या मॅच मध्ये चांगली गोलंदाजी करणं भरपूर गरजेचं आहे. 12 बॉल 12 या मॅच मध्ये रोखणार का टीम दीक्षी? हलक्या हाताने घेऊन काढला. क्षेत्ररक्षक आले दूरवरून. फिल्डिंग खराब चालली आहे. बॉल निघून चाललाय. दोन क्षेत्ररक्षकांना वेधून सीमा रेषेच्या बाहेर. हा सनी पुढे गेला होता तर बॅकअप करणं गरजेचं होतं आणि इथून कुठेतरी बॅकअप नाहीये आणि त्यानंतर बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर. धावा मिळतील 4, येतील चौकार. आज टीम लाडवाडी देखील आहे की काय? नाहीये या लॉटमध्ये तर नाहीये. म्हणजे टीम आपल्याला पाहायला मिळते 11 बॉल 8ची गरज.
ओ हो हो, या खेळाडूला चान्स दिला म्हणजे कुठेतरी बॉल सीमारेषेच्या बाहेर. एखाद्याचा दिवस चालू झाला ना, स्टार चालू झाला ना, तो थांबत नाही. आणि हा आलाय षटकार. आता बॉल 10 आणि रन करायच्या 2. ही खासियत आहे खेळाडू युवराजची. मात्र या मॅच मध्ये बॉल 10 बॉल बाकी आहेत, रन करायचे आहेत 2. चला बाई, घेऊ नका प्लीज, फास्ट खेळायचंय. हलक्या हाताने खेळून काढला, आपल्याला जरूर पाहायला मिळतोय बॉल घेऊन जातोय. एक सिंगल जरूर मिळेल. अजून एका धावेची गरज आहे मॅच मध्ये टीम किल्ले मुरगिरी संघाला. ते मात्र इथून ह्या मॅच मध्ये काय होईल, काय बिघडेल, काय घडेल हे आपण काहीच वेळामध्ये बघणार आहोत. आणि सामना विजयी झालाय टीम किल्ले मुरगिरी संघ. इथून देखील बाहेर 2 मॅच जिंकले. आता तिसरी मॅच जिंकणं गरजेचं आहे. त्या मॅचसाठी देखील शुभेच्छा जरूर असतील. आणि या मॅचचा मॅन ऑफ the match पुन्हा एकदा ज्या खेळाडूनं टन टनाटन चौकार षटकार ठोकला तो युवराज ठरलाय या मॅचचा मॅन ऑफ the match लागोपाठचा दुसरा. टीम बाहे लगेचच क्षेत्ररक्षण सजवायचं आहे. प्लीज वेळ घेऊ नका टीम बाहे संघ. चला प्लीज वेळ घेऊ नका, लगेचच टीम बाहे. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर क्षेत्ररक्षण सजवा प्लीज.
Man of the match Yuvraj ठरला आहे पुन्हा एकदा. तर मी विनंती करेल आयोजकांना की मॅन ऑफ the match जायचे युवराजची 14 नंबर जर्सी द्या. आपल्याला पाहायला मिळते लागोपाठची दुसरी. तिसऱ्या मॅचसाठी देखील शुभेच्छा जरूर असतील. आतापर्यंत चांगला क्रिकेट त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळालं. तर टीम बाहेर लगेच क्षेत्ररक्षण सजवायचं. नेक्स्ट मॅच आपल्याला जरूर पाहायला मिळेल. यानंतर आई माळाई देवी कुसूर आणि मोर्या 11 मानेची वाडी. इनिंग ब्रेकमध्ये कंपल्सरी टॉस असणार आहे. दोन्ही टीम लक्षात घ्यायचं आहे, उपस्थित राहायचं आहे. कॅमेरामॅन फोकस करा.
सागर. सलामीचे फलंदाज विजय आणि निलेश मैदानामध्ये दाखल. पहिलं षटक घेऊन येतोय तो.